तर मंडळी इकडे मी डीमार्टचं सामान आणून ठेवलं आहे कधीपासून, ते काय मला ठेवायचं झालेलं नाही. सोहमचं सगळं इकडे पॅकिंग चाललं आहे. कपडे मी आणून ठेवले सगळे व्यवस्थित भरायचे आहेत. त्याची बॅग आहे, सगळं धुवून ठेवलं आहे. आणि हे सगळं डीमार्टचं सामान आहे. अक्रोड आणलेत बघा मी, आणि ते फोडायचे आहेत, कोणी फोडायचं नावच घेईना झाले. सोहम पण नाही, ह्यानी पण नाही, नुसता झोपाल्यात, गरमच तेवढं व्हालंय. तर सामान दाखवते काय काय आणले. हे तेल आणले, ग्राउंडनट ऑइल आहे फिल्टरचं, आम्ही फिल्टर्ड आणतो, रिफाईंड आणत नाही. नंतर विम लिक्विड लागतं, विम आणले, डाळी आणलेली आहेत, मूग आणले. साखर अगदीच कमी लागते बरं का आम्हाला, मला वाटते महिन्याला अर्धा किलो पण लागत नाही. <laughs> चहा वगैरे काही पितच नाही ना हल्ली, आणि गोड तर काही करतच नाही त्याच्यामुळं. आणि इकडं डाळी आणलेल्या आहेत, मटकी आहे, दालचिनी संपलेली ती आणले, पावडर पण करायची आहे मला त्याच्यामुळं. आणि पावभाजी मसाला, डेट्स आणलेत, काळं मीठ आहे. आणि हे 35 रुपयाला 2 मिळाले स्क्रबर भांडी घासायचे. काय माहिती चांगले आहेत काय, पहिल्यांदाच आणले तुम्ही असे, नाहीतर मी ते आपले गालाचे आणते. अक्रोट आहे, हे अक्रोट काय ते महाग झाले आहेत आता, 600 रुपयाला एक पॅकेट झालं 1 किलोचं. गुळाचे डब्बा आणला आहे बघा हा, बघू शकताय हा असा. डॉलूला पण दिला होता मी एक असा. नंतर काळं मीठ म्हणजे ब्लॅक सॉल्ट आणले, बरोबर रॉक सॉल्ट, हे जे आहे ना हे मला रॉक सॉल्ट आहे. हॉर्स ग्राम आहे म्हणजे आपली कुळीत, इलायची, शेंगदाणे, असं सगळं आणलेलं आहे. ते चणे पण आहेत भाजलेले. आता हे सगळं ठेवून देते. डाळी वगैरे भरण्या रिकाम्या आहेत आता, भरायच्या आहेत. आणि सोहमची बॅग भरते मुख्य म्हणजे, कशी बशी पडली बिचारी. <laughs> आता जस्ट जेवणं बिवणं झाले, जरा ह्यांनी झोपले, सकाळी तो चालला आहे. आणि आज जरा बरं आहे, म्हणजे एवढं पण नाही गरम होत आहे, पण की नाही किचनमध्ये फार गरम होत आहे. किचनमध्ये तर गरम होणारच म्हणा. चला आता आवरून घेते. आणि थोडंसं सामान आहे, कारण त्याचा मित्र आणि तो गाडी घेऊन चालले फोर व्हीलरनं, रिझर्वेशन नाही आहे त्याचं, फोर व्हीलर चालले. म्हणजे मित्र त्याचा कोल्हापूरला चालला आहे फिरायला, सोहमकडं 2 दिवसासाठी आहे. त्याच्यामुळं मग म्हटलं थोडंसं एक कपड्यांचं थोडंसं की नाही, म्हणजे चांगलेच कपडे आहेत, चांगले असे ठेवलेत कपडे गावाकडे द्यायचे म्हणून. पण ते नेताना की नाही आम्हाला खूपच ओझं होते असं नेत आमच्या बॅगा ते सगळं असं, म्हणून ते किती दिवसापासून ते राहूनच जातं आहे. तर म्हटलं आता अनासाई गाडी चाललेली आहे फोर व्हीलर, कोल्हापूरपर्यंत तरी जाईल. कोल्हापुरातून तर कधी गावाकडे जेव्हा जाऊ तेव्हा ना घेऊन जाऊ आम्ही, पण म्हटलं तिकडंपर्यंत तरी चाललं आहे तर काढून ठेवावं ते सगळं. आता काढून ठेवते आणि मग ते भांडी पण घासायचे थोडेच आहेत, आत्ताचे जेवलेले आहेत फक्त, सकाळचं काय मी घासून घेतले तेव्हाच. चला आता काम आहे, बडबड नाही करत जास्त.
साहेबांना आमच्या लावलेलं आहे आम्ही अक्रोड फोडायचं काम. होता की. ते जोरात मारू नका, ते सगळं फुटतंय.
ते सोललेले असतात, ते महाग असतात.
काय माहिती, ते कधी आणत नाही आपण. हे चवीला छान असतात हो. ते मी कधी खाल्ले नाही.
ॲक्च्युली असं फोडूनच खायला पाहिजे.
होय नाही?
म्हणजे फ्रेश राहतात.
ह्याच्यावर काही म्हणजे खराब होणार नाही असं औषध बिषध काय लावत नसतील ना? लागलं तरी वरच्या कवचाला असतं ह्याच्यात. काय माहिती.
हे असं फोडून ठेवलं की कदाचित तुला हे होत असेल.
फ्रीजमध्ये ठेवायला लागतं, खराब होतात.
फ्रेशनेस जात असेल.
चांगले मिळतात ते असे. टेस्ट पण भारी आहे.
ऑइली लय असतं ते.
अक्रोडचं तेल काढतात ते हिमाचलमध्ये. अहो, जोरात खूप मारायला आहे.
बरोबर आहे.
जोरात मारायला सगळं फुटते हो, भुगा होते. तर मंडळी, हा एवढा सगळा कचरा आणि एवढा मोठा भांडं भरून मिळालेला आहे. काय माहिती वजनी केवढे असतील माहीत नाही.
स्वाद डीमार्ट 1 kg होते बघा हे. ते काढून किती नाही हो, 1 किलो ते सालासकट असतील हो.
1 किलो ना ते अर्धा किलो होत असेल.
मला वाटते हे अर्धा किलोच्या वर असतील
अर्धा किलो पण भरत नाही.
ना, असे ना. तर जड वाटते कळते की अर्धा किलो, हे अर्धा किलो असेल कचरा. आता हे फोडून झालेले आहेत. त्यांना म्हणते की कलिंगड आहे फ्रीजमध्ये. वाजले 5 वाजले आणि म्हटलं कापा आता खाऊया. खूप दिवसापासून की नाही संपतच नाही, तेवढे फ्रूट्स आणले होते मी खूप. साहेबांनी आमच्या कलिंगड डायरेक्ट बारीक कापूनच आणले, डायरेक्ट एकदम पीसच खायचे. फोन आलाय त्यांचा. समोर ए उठ बा. सापडला टोचून खायसाठी काड्या. अंग्रेज आहे मी, अंग्रेज. बस काय हो, गोड आहे
हे सुमो धर रे बाळा.
जरा कापून दिलंय म्हणून दिलं. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत 4. मी लवकर उठलेले आहे कारण की मला मुलांसाठी टिफिन पॅक करायचा आहे. सोहम आणि त्याचा मित्र जाणार आहे, काल मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि आज आहे हनुमान जयंती. उठल्या उठल्या मी आधी देवाला नमस्कार करते बरं का. हात अगदी ब्रश वगैरे करून येते आणि देवाला नमस्कार करते. आणि आता फ्रीजमधलं सगळं सामान काढून घेणार आहे, कारण की मी आता कालच तुम्हाला सांगितलेलं तसं तर व्हिडिओमध्ये मी काय बनवणार आहे. तर मी बनवणार आहे मस्त अशी एकदम भारी बरं का, रेस्टॉरंटपेक्षा पण भारी अशी पनीरची एक रेसिपी तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि मुलांना sandwich बनवणार आहे, aalu sandwich. त्यासाठी मी इकडे की नाही सगळी तयारी करून ठेवलेली होती. काल मी रात्रीच पीठ मळून ठेवले बरं का. <laughs> हे जे पीठ आहे ना चपातीचं, ते थोडंसं मऊ मळलं होतं मी, कारण की थोडंसं मऊ पीठ मळलेलं असलं की चपात्या असं जास्त वेळ मऊ राहतात. त्यामुळे मी असं पीठ थोडंसं जास्त मऊ असं मळून की नाही फ्रीजमध्ये रात्री म्हणजे 11 11:30 वाजता मळलं होतं पीठ. आणि सकाळी लवकर उठून करायचं होतं. म्हटलं सगळं कुठं एवढा वेळ करत बसू, आणि सगळी तयारी केली आणि इतकी गडबड होते ना मग सकाळी सकाळी, आणि एवढं सगळं काय करायचं म्हणजे इकडे मसाले कुटाणा आहे ते सगळं की नाही लईच गडबड होते हो. त्यामुळे मी सगळी रेडी म्हणजे रात्री सगळी तयारी करून ठेवली. आणि आता मी पहिल्यांदा की नाही बटाटे वगैरे सोलून घेतले, म्हणजे sandwich ची पूर्ण अगदी तयारी करून ठेवणार आहे मी. म्हटलं आता कांदे कापून घ्यावे, ते अगदी मी पहिल्यांदा पनीरच्या भाजीसाठी की नाही मसाला तयार करून घेणार आहे.
सगळी अशी तयारी असली ना म्हणजे मग फोडणी वगैरे घालायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, म्हणजे पटपट सगळं होऊन जातं. तर कांदे खूप सारे आणले होते मी आता बाजारातून की नाही, कांदे इतके स्वस्त झालेत आता, 20 रुपये किलो कांदे झालेत आमच्याकडं. 200 ग्रॅम जे अमूलचं मलाई पनीर असते ना ते पॅकेट आणलेलं आहे मी. मलाई पनीरचं जे पॅकेट असतं ते त्याची जी भाजी आपण बनवतो ना खरंच भारी असते बरं का. आणि कुणी अजून उठलेलं नाही आहे, पण आजकाल की नाही बाहेरचं जे पनीर असतं ना ते खाणं म्हणजे बाबा लई डेंजर वाटायला लागले. असं तर मला खास काही आवडत नाही paneerchi bhaji, पण ही जी paneerchi bhaji आहे ना ही लई भारी आहे बरं का. बऱ्यापैकी म्हणजे माझं थोडंसं इन्व्हेन्शन आहे या ह्याच्यामध्ये, तुम्ही याप्रमाणे एकदा नक्की करून बघा. थोडंसं याच्यामध्ये मी बटर आणि तेल घातलेलं आहे, त्यानंतर खडे मसाले घातलेत, थोडंसं इकडे जिरं घातलेलं आहे. अगदी सोपी लई भारी रेसिपी आहे. आणि एक तेजपत्ता घातला आहे आणि कांदा याच्यामध्ये आपण एक 4 कांदे घेतले, छोटे छोटे होते ते, आणि लसूण अद्रक हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. अजिबात त्याला म्हणजे असं जास्त लालसर करायचं नाही, फक्त नुसतं असं थोडासा त्याचा थोडासा कच्चा असा वास निघून गेला पाहिजे, इतकंच आपल्याला परतायचं आहे याच्यामध्ये. आणि आता आपण याच्यात टोमॅटो घालणार आहोत. फोडणीमध्ये फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर घालायला विसरलेले आहे, तर काश्मीरी मिरची पावडर आणि थोडंसं मीठ हे सगळं घालायचं आणि पाण्यामध्ये अगदी टोमॅटो असे छान शिजेपर्यंत अगदी त्याचे साल आपल्याला काढता आली पाहिजे, ह्या टाईपनं आपण शिजवून घ्यायचं. थोडेसे कोथिंबीरच्या काड्या घालायला विसरले होते मी, कोथिंबीर किंवा कोथिंबीरच्या काड्या पण तुम्ही घालू शकता, पण कोथिंबीरच्या काड्या घातल्या ना तर खूपच छान हे होतं आहे. तर इकडं मसाला होतोय म्हटलं तोपर्यंत मी इकडं sandwich ची तयारी करून घेते. तर बटाटे अगदी छान उकडून घेतलेले आहेत आणि आता स्मॅश करून घेते. तुम्ही स्मॅशरनं पण स्मॅश करू शकता, पण आपल्याला काही पराठे वगैरे करायचे नाही आहे, त्याच्यामुळे असे नुसतं हातानं कुस्करले ना तरी चालतात. सगळ्या भाज्या माझ्याकडे जे होतं ना भाज्या म्हणजे सिमला मिरची, कांदा, टोमॅटो असं सगळं कापून घेतलं अगदी व्यवस्थित, कोथिंबीर खूप सारी सगळं घातलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर थोडंसं मीठ घातलं आहे मी, लाल तिखट घातलेलं आहे, त्यानंतर धने जिरे पावडर, थोडीशी आमचूर पावडर, थोडा चाट मसाला, हे सगळं असं घालायचं. आणि हे एक मेयोचं पॅकेट आहे माझ्याकडं, काहीतरी वेगळं नाव होतं आहे, सोमने एक पॅकेट आणलेलं. आजकाल मी असलं काही आणत नाही घरात, कारण की वापरलंच जात नाही, त्याच्यामुळं म्हटलं आता हे मिक्स करून एक 2-4 पॅकेट होते त्याच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे, त्यातलं एक पॅकेट मी ह्या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. आणि इतकं भारी लागत होतं ना, हे मी टेस्ट करून बघितलं, लईच भारी लागत होतं बरं का. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं मीठ कमी घालायचं. आणि मसाला इकडं शिजलेला आहे, तर त्याची सगळ्या ज्या साली आहेत ना टोमॅटोच्या त्या सगळ्या काढून घ्यायच्या, कारण की नाही एकदम स्मूथ अशी याची ग्रेव्ही बनते, जशी आपल्याला हॉटेलमध्ये मिळते ना सेम तशी याची ग्रेव्ही बनते. पण हे थंड झालं नव्हतं, त्याच्यामुळे मी की नाही ते थोडंसं थंड व्हायला ठेवलं आणि म्हटलं आधी चपात्या करून घेते. चपात्या पण अशा खूप मोठ्या मोठ्या केल्या होत्या मी, पोरांना 5-7 चपात्या दिलेल्या, पण की नाही खूप मोठ्या मोठ्या चपात्या केल्या. आणि ह्या चपात्या थोडंसं पीठ पातळ असं केल्यामुळे की नाही थोडंसं लाटायला मला प्रॉब्लेम होत होता, पण की नाही चपात्या अगदी दिवसभर मऊ राहतात बरं का, खूप छान राहतात. त्यामुळे की नाही कुठं तर बाहेर प्रवासाला जेव्हा आपण चपातीचा नेतो ना किंवा चपात्या असं, तेव्हा असं थोडंसं पीठ थोडंसं असं मऊ मळायचं, त्याच्यामुळे चपात्या अगदी छान राहतात.
तर इकडे चपात्या करून घेतलेल्या आहेत. बाकी भरपूर काम आहे, कारण हे सगळे ते पोरांना व्यवस्थित पॅक करून पण द्यायचं आहे. आता सोहमने येताना की नाही त्याचा स्टीलचे डबे खूप आहेत त्याच्याकडं, पण तो नेहमी विसरतो बरं का. आजकाल पोरांना किती सांगितलं तरी थोडंफार विसरतातच. आणि सोहमचा डबे घेऊनच आला नाही, म्हटलं आता कशामध्ये द्यावा, हा सगळं मोठा प्रॉब्लेम झाला होता मला. तर आता मी ह्या चपात्या करून घेतल्यात अगदी छान, जास्त वेळ दाबून दाबून भाजायचं नाही, एक चपाती थोडीफार जळलीच माझी. तर चला मंडळी, आता आपण paneerchi bhaji बनवूया. आता थोडंसं तेल घातलं आहे, थोडंसं जिरं घातलं आहे आणि थोडंसं अगदी बटर घातलं आहे मी याच्यामध्ये. आणि आपण जो मसाला बनवून घेतला होता ना तो सालं काढून घेतली टोमॅटोची आणि मी मिक्सरला ग्राइंड करून घेतला. त्यामध्ये एक ओली मिरची पण तुम्ही घालू शकता. आणि 1-2 चमचे मी अगदी म्हणजे खूपच कमी आंबट असलेलं दही घालायचं बरं का. आंबट दही अजिबात घालायचं नाही, आंबट नसलं पाहिजे, दह्याला आंबटपणा नसला पाहिजे. तर आता हे व्यवस्थित अगदी परतून घ्यायचं, अगदी म्हणजे तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. थोडंसं उडतं आहे तर याच्यामध्ये आपण आता धने जिरे पावडर घालणार आहोत. गरम मसाला काही घालणार नाही मी, कारण की नाही ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये जो खडा मसाला होता ना तो मी की नाही फक्त त्याच्यातलं तेजपान आहे ना ते फक्त काढून टाकलं आणि बाकी सगळे जे मसाले होते ते सगळे व्यवस्थित ग्राइंड करून घेतलेले आहेत. आणि थोडंसं आमचं लाल तिखट कोल्हापुरी ते टाकलेलं आहे आणि थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकलं आहे. मीठ थोडंसं बेतानच टाकायचं, कारण की आपण आधी पण ह्या जो मसाला केला आहे ना त्याच्यामध्ये पण ते मीठ टाकलं होतं. हे व्यवस्थित अगदी शिजवून घ्यायचं, आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये घालण्यासाठी मी खरबुजाच्या बिया आणि थोडेसे काजू गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत ऑलरेडी. ते मी तुम्हाला दाखवले की नाही काय माहिती, मला आता लक्षात नाही, पण थोडंसं ते भिजत घालायचं. आणि याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालणार आहोत. आणि आता पनीरचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत, खूप मोठे तुकडे मला आवडत नाही, त्याच्यामुळे थोडेसे असे बारीक करून घेतलेले आहेत तुकडे. आणि आपण ह्याच्यावर आता झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवून घेणार आहोत. आणि आपण जी खरबुजाची पेस्ट म्हणजे खरबुजाच्या बिया आणि जी काजूची पेस्ट करून घेतली ती पण घालायची. तुम्हाला नसेल घालायची तर तुम्ही दुधावरची जी साय असते ना ती घातली तरी चालेल, पण मी साय वगैरे काही घालत नाही. खरबुजा बिया आणि काजूच्या पेस्टमुळे की नाही असा मस्त त्याला क्रीमीनेस येतो आणि की नाही कलर पण अगदी सुरेख येतो आणि चवीला तर लईच भारी लागते बरं का. तर माझ्या या पद्धतीने तुम्ही की नाही मस्त एकदा ही अशी paneerchi bhaji करून बघा आणि कशी झाली नक्की कमेंट करा आणि नक्की कमेंट करा बरं का, लई भारी चव येते बरं का. तर इकडे भाजी होते, अगदी बारीक गॅस करून मी ठेवलेला आहे, कारण की असं मस्त आपण बारीक गॅसवर ठेवली ना तर छान असं वरती तेल येतं आणि मसाला पण चांगला असा पनीरमध्ये मुरला जातो आणि टेस्ट लई भारी लागते. तर आता मी इकडं की नाही sandwich बनवून घ्यावं, बाकी सगळं झालेलं आहे, चपाती झाली, भाजी झाली, sandwich चा मसाला रेडी करून ठेवलेला आहे आणि आता फक्त sandwich बनवायचा आहे. सोम अजून उठलेला नव्हता, म्हणजे त्याला आवाज दिला मी, तो उठला आता आणि त्याचं त्याचं आवरतोय. आणि काय आता गाडीचं काही रिझर्वेशन वगैरे नाही आहे, ट्रेननं वगैरे काही जायचं नाही आहे, त्यामुळं मग इतकी गडबड धावपळ करण्यात काही अर्थ नाही आहे. पण पोरं लवकर गेली म्हणजे कसं दुपारी लवकर पोहोचतील ना, त्याच्यामुळे ते लोकं 6ला जाणार होते, पण 6ला काही यांचं आवरलं नाही, <laughs> यांना वाजले घरातच 7. त्या पण मी म्हटलं चला माझी तयारी मी सगळी पूर्ण त्यांनी उठायच्या अगोदर सगळं म्हणजे त्याचा मित्र वगैरे यायच्या अगोदर सगळं मी इकडे व्यवस्थित करून घेतलेलं आहे. तर sandwich बघा करताना की नाही मी जे मेयोनीज होतं ना, सोमने जे पॅकेट आणले होते त्याच्यातलं एक मेयोनीजचं मी थर लावून घेतलेला आहे. माझ्याकडं सध्या सॉस वगैरे काहीच नाही किंवा चटणी, ग्रीन चटणी वगैरे असं काहीच बनवलं नाही मी. चीजचे एक एक स्लाईस मी याच्यावरती टाकणार आहे आणि मग मस्त असं बटर टाकून मी भाजून घेणार आहे. तुम्हाला जर बटर नसेल टाकायचं तर तुम्ही तुपावरती चांगल्या, म्हणजे आपलं देशी तूप असतं ना, त्याच्यावरती पण चांगलं तुम्ही खरपूस भाजून घेऊ शकता आणि लई भारी कुरकुरीत लागतात बरं का. आणि हा जो ब्रेड आहे ना, हा प्युअर गव्हाच्या पिठाचा आहे, त्याच्यामुळे की नाही इतके भारी खरपूस झाले होते ना. पोरांना मी फोन करून विचारलं होतं की sandwich आवडलं का, तर खरंच त्यांना आवडलं होतं. अशा पद्धतीनं काहीतरी वेगळं पोरांच्या आवडीचं केलं ना तर पोरं नक्की खातात बरं का. sandwich म्हणा, मॅगी म्हणा, हे तर पोरांच्या आवडीचंच असते. आपण तर पोहे बिहे, सोम आमचा पोहे त्याला पण आवडतात, पण पोहे उपमा हे तर आमच्या डॉलीला तर बिलकुल आवडत नाही. आता ते येईल ती सुट्टीवर, इतकी नाटकं असतात ना तिची की तिला पोहे नको असते, उपमा नको नको असते. आमचा सोहम तर बिचारा काही दिलं सगळं खाते बरं का. paneerchi bhaji बघू शकताय किती भारी झाली, अगदी छान तेल सुटलेलं त्याला. आणि वरून मी थोडीशी अशी कसुरी मेथी टाकली. कसुरी मेथीने पण अगदी भन्नाट टेस्ट येते, त्यामुळे तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल तर नक्की टाकू शकता, नसेल तर थोडीशी कोथिंबीर टाकली तरी चालेल. भाजी इकडं पनीरची रेडी झाली, इकडं sandwich रेडी झालं आहे, बघू शकता. आणि चपात्या भरायच्या आहेत ना. चला आता पॅकिंग करूया. <laughs> तर पॅकिंग करायसाठी मी इकडे घेतलेला आहे बटर पेपर. तर की नाही माझ्याकडे एवढे डबे आहेत, पण आमच्या साहेबांना पण खूप डबे लागतात, त्याच्यामुळे की नाही कधी त्यांनी खिचडी नेतात, कधी नुसती चपाती भाजी नेतात, कधी वरण भात नेतात, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे डबे मला लागतात. म्हटलं आता कसं करावं, तर मी असं म्हटलं बटर पेपरमध्ये बांधून की नाही त्यांना एका पिशवीमध्ये पॅक करून देते. त्याच्यामुळे इकडे मी चपात्या घातलेल्या आहे. आणि आता पॅक करूया आपण भाजी. तर भाजी मी कशात घातली, आम्रखंड आणलं होतं ना त्या दिवशी, वारणाचं आम्रखंड आणलं होतं, तर संपलेलं होतं ते आणि हा डब्बा माझ्याकडे रिकामी होता. तर हा थोडंसं भाजी मी थंड करून घातली बरं का. आणि गाडीमध्ये AC असणार आहे, AC गाडी आहे, त्यामुळं काही भाजी खराब होण्याचा चान्सच नाही. दुपारपर्यंत पोरं जेवतील, त्याच्यामुळं मी ह्या डब्यातमध्ये पॅक करून दिलेलं आहे. तेवढं जरा गमता जीव. यशस्वी हो, सुखी राहा, आयुष्मान भव.
तर हनुमान जयंतीच्या शुभेच्छा दे सगळ्यांना.
हनुमान जयंतीच्या शुभेच्छा.
हनुमान जन्मोत्सवाच्या शुभेच्छा सर्वांना.
काय ते लावतंय का नाही?
Bye Sumo.
Bye.
Bye bye Sumo, happy journey.